नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनी गेल्या काही वर्षात मुंबईत हक्काचं घर घेतलं, तर काहींनी मुंबईबाहेरही घरं घेतली आहेत. लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील अभिनेता विवेक सांगळेचंही घराचं स्वप्न पूर्ण झालं. गिरणगावचा परिसर अशी पूर्वी ओळख असलेल्या लालबागमध्ये त्याने अलिशान घर घेतलं आहे. आजच त्याने नवीन घरात प्रवेश केला. गृहप्रवेश आणि पूजा करतानाचा ताजा व्हिडिओ आता समोर आला आहे. अभिनेता विवेक सांगळेनं नवीन घरात प्रवेश केला. वास्तुशांतीचा व्हिडिओ आता समोर आला. तसंच यामध्ये विवेकच्या अलिशान घराची झलक दिसत आहे. हॉलमधली बाल्कनीतून मुंबईचा नजारा खूपच सुंदर दिसतोय. विवेक मुंबईचाच आहे. गिरणगाव गावात त्याचं बालपण गेलं. त्याच परिसरात त्याने आता स्वतःचं अलिशान घर घेतलंय. त्यावर सध्या अभिनंदनाचा वर्षाव होतोय. त्याचा हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. मात्र मेहनत आणि जिद्दीने त्यानं आपलं घराचं स्वप्न पूर्ण करून दाखवलं. विवेक सांगळेनं 2009-10 साली अभिनय क्षेत्रात आला. त्यानं आई माझी काळूबाई, लव लग्न लोचा, भाग्य दिले तू मला या मालिकांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. भाग्य दिले तू मलामध्ये त्याची आणि तन्वीची जोडी गाजली. तर आता तो लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे.